आपुले भस्म करीते आधार.
भगवान शिवजीची भक्ती करणं म्हणजे जितकं सोपं आहे तितकं कठीण सुद्धा आहे. वेगवेगळ्या प्रकाराने शिवजी परीक्षा घेत असतात. त्या परीक्षेमध्ये जो उत्तीर्ण होतो त्याचीच भक्ती पावन होते. आणि आता आता जगामध्ये काय कमी माणसं मृत्युमुखी पावतात का? पण नेमकं ज्या वेळेला पाहिजे त्याच वेळेला त्या ठिकाणी त्या शबर राजाला भस्म काही प्राप्त होईना, परीक्षा काही उत्तीर्ण होईना. आता नैवेद्य कसा अर्पण करायचा? भस्माशिवाय तर नैवेद्य अर्पण करता येत नाही. अशा पद्धतीने तो प्रश्नामध्ये पडला आणि प्रश्नामध्ये पडलेला असताना त्या शबर राजाने त्या ठिकाणी चिंताग्रस्त झालेला त्या पत्नीने पाहिलं आणि पत्नीने सांगितलं, जर मालक तुम्हाला या ठिकाणी भस्म मिळत नसेल तर मी स्वतः चितेमध्ये उडी टाकते, तुम्ही चिता रचा आणि माझं भस्म घेऊन त्या ठिकाणी शंकराला अर्पण करा. ते भस्म शंकराला त्या ठिकाणी अर्पण केल्यानंतर नैवेद्य अर्पण करा. अशा प्रकारचं पत्नी त्या शबर राजाला बोलायला लागली.
पाक सदनी बैसोन लावून घेते आधार, ते चिंता भस्म चर्चून सांब पूजन करावे.
मी स्वतः त्या ठिकाणी चितेमध्ये बसते, त्या चितेला तुम्ही अग्नी लावून द्या आणि त्याच्यामधून जे भस्म निर्माण होईल ते भस्म त्या ठिकाणी शिवजीला अर्पण करा आणि मग नैवेद्य अर्पण करा. अशा प्रकारचं ती शिवजींची भक्त असणारी त्या शबर राजाची पत्नी त्या शबराला म्हणू लागलेली आहे.
मग सुचिरभूत होऊनी शबरी शिवध्यान स्मरण करी, अग्नी लावणी जड करी भस्म करी कलेवर.
आणि अशा प्रकारचं बोलून ती शुचिर्भूत झालेली आहे. स्नान वगैरे केलेले, सगळे अलंकार धारण केलेले आणि त्या चितेवरती ती शबरी त्या ठिकाणी शबरी त्या ठिकाणी बसलेली आहे. भगवान शिवजीचं ध्यान केलेलं आहे, नामस्मरण केलेलं आहे, चिंतन केलेलं आहे आणि स्वतःचा देह त्या चितेमध्ये त्यांनी त्या ठिकाणी भस्म केलेला आहे.
शबर घेऊनी ते भस्म सरची सदाशिवासी सप्रेम होईन वेदानावया उत्तम दुसरे कोणी नसेजी.
शबर राजाने भस्म झालेल्या स्वतःच्या स्त्रीचं, स्वतःच्या बायकोचं भस्म त्या ठिकाणी चितेचं घेतलं, भगवान शिवजीला अर्पण केलेलं आहे. सगळ्या शिवजींच्या त्या ठिकाणी पिंडीवरती अर्पण केलेलं आहे. आणि त्यांनी विचार केला की नैवेद्य आता शिवजीला अर्पण करायचं.